मुंबईमध्ये 14,000 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या कोस्टल रोडला तडे गेल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. मिंधे आणि त्यांचे लाडके कंत्राटदार केवळ रस्त्यावरचा मलिदा खाण्यात पटायत आहे, अशा शब्दांमध्ये आदित्य ठाकरे यांनी शिंदेंवर टीकास्त्र सोडलंय. बीडच्या परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलिसांना सोमवारपर्यंत इशारा दिलाय. महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना अटक करा, अन्यथा न्यायासाठी मंगळवारपासून उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. भिवंडीमध्ये जिल्हास्तरीय पशु पक्षी प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. मात्र या प्रदर्शनाला मुख्यमंत्र्यांसह आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवली आहे. या कार्यक्रमामध्ये शेकडो स्टॉल्स लावण्यात आलेत, मात्र त्याला अति अल्प असा प्रतिसाद मिळतोय. भिवंडी तालुक्यामधील खाडी किनाऱ्यावरील गावठी दारू भट्ट्या पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या. भिवंडी ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस पथकानं या ठिकाणी कारवाई करत 72 ड्रममधील 14,400 लिटर वॉश 5,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केलाय. या प्रकरणी या हातभट्टी चालकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. उल्हासनगरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 1,84,000ची विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. तर प्रदीप गोपलानी या आरोपीला अटक झाली आहे. त्याला न्यायालयामध्ये हजर केलं. दरम्यान त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ठाणे आणि नवी मुंबई मेट्रोनं जोडण्यासाठी MMRDAनं कल्याण डोंबिवली तळोजा मेट्रो 12 या मार्गिकेचं काम हाती घेतलंय. या मार्गिकेचं काम डिसेंबर 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे MMRDAनं नियोजन केलंय आणि त्यानुसार आता या कामाला वेग आलाय. पंढरपूरच्या नीरा उजवा कालवा हा कार्यालयासमोर 9 गावातील शेतकऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. नीरा उजवा कालव्यामधून रबी हंगामामधील दुसरं आवर्तन 25 फेब्रुवारीपर्यंत मिळावं, कालव्याच्या गेटवर सुरक्षा रक्षक नेमून CCTV कॅमेरे बसवले जावे अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन पुकारलंय. सावंतवाडी एक्सप्रेस दिवामधून सोडली जात असल्यामुळे कोकणामधील चाकरमान्यांना त्याचा फायदा होत नाही आणि त्यामुळे ही गाडी पूर्वीप्रमाणे दादरमधून सोडली जावी अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षानं केली आहे. या संदर्भात 1 मार्च पूर्वी निर्णय न घेतल्यास रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. सोलापुरात बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केलेलं आहे. United Forum of Bank Union संघटनेच्या वतीनं बँक कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली आहेत. बँक कर्मचाऱ्यांसाठी 5 दिवसांचा आठवडा करावा, तातडीनं नोकर भरती करावी अशा मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. सोलापूर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, निदर्शनं केली. जळगाव जिल्हा परिषदेनं 46 कोटी 61 लाख रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलाय. प्रत्येक विभागाच्या मागणीनुसार नाविन्यपूर्ण योजनांसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. 2025 आणि 26च्या अर्थसंकल्पाचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय.
अक्कलकोटमध्ये भूमिगत ड्रेनेज योजनेसाठी 168 कोटी 76 लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून हा निधी मिळालाय. शहरामध्ये एकूण 76 किलोमीटर पाईपलाईन होणार असून त्यापैकी 14 किलोमीटरचं काम पूर्ण झालंय. या योजनेमुळे शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. जीबीएस रुग्णांच्या उपचाराचा खर्च जास्त असल्यामुळे त्यांना सरकारी योजनांमधून मदत दिली जाणार आहे. पुण्यातील 38 रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेतून तर 8 रुग्णांना महापालिकेच्या शहरी गरीब योजनेमधून मदत मिळणार आहे. मात्र आरोग्य विमा असलेल्या रुग्णांना सरकारी योजनांमधून मदत केली जाणार नाही, अशी माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. वाडा तालुक्यामधल्या केळणमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीला मूग आणि भाताच्या भाऱ्यांना आग लागलेली आहे. या आगीमध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. शेतातील संपूर्ण भाताचे भारे आणि मूग जळून गेले.
नाही काय करू शकत.
नाशिकच्या चांदवड जवळ मुंबई आग्रा महामार्गावर राहुड घाटामध्ये दिवसभरात अपघातांची मालिका पाहायला मिळाली. काल संध्याकाळी तीन वाहनांचा विचित्र अपघात झालेला आहे. या वाहनांमध्ये 2 लहान मुलांसह एक महिला जखमी झालेली आहे. दरम्यान रात्री पुन्हा एकदा एका वाहनाचा ब्रेक फेल झाल्यामुळे 7 ते 8 वाहनांना एकमेकांना त्यांनी धडक दिलेली आहे. या अपघातामध्ये 25 जण जखमी झाले. रावेर तालुक्यातील वाघोदा पुलावर ऊसाचे ट्रॅक्टर नदीमध्ये कोसळले. चोपडा रस्त्यावर सावखेडा सीम या गावातून ऊस भरून जात असताना ट्रॅक्टर अनियंत्रित झाल्यामुळे थेट नदीमध्ये कोसळला. या दुर्घटनेमध्ये 32 वर्षीय शेतकरी जागीच ठार झालाय. एक तरुण जखमी झालाय. भिवंडीमध्ये आरोपींना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर जमावानं दगडफेक केली आहे. या दगडफेकीमध्ये एक पोलीस जखमी झालाय. पोलिसांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. शहरातील एका अल्पवयीन मुलीसह तिच्या आई वडिलांना मारहाण केल्याप्रकरणी पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. रायगडमध्ये 2 ऑनलाईन चक्री जुगाराचे अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केलेत. अलिबाग आणि रसायनी इथे पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल केला असून 82,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. मुंबईमध्ये तापमानाचा पारा वाढला आहे. सध्या मुंबईचा पारा 37 अंश सेल्सिअसवर गेलाय. त्यामुळे मुंबईकरांना कडक उन्हाळा सहन करावा लागतोय. पुढील 2 ते 3 दिवस तापमान वाढीचं सत्र सुरू राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे नागरिकांच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटलाय. आतापर्यंत सर्वत्र पाणीसाठा मुबलक असून जिल्ह्यातून एकही पाण्याच्या टँकरची मागणी झालेली नाही. मात्र ज्या ठिकाणी पाणी टंचाई भासेल त्या ठिकाणी टँकर दिला जाईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या ग्रुप बी मध्ये आज इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये सामना होणार आहे. लाहोरच्या गदाफी स्टेडियमवर दुपारी 2:30 वाजता मॅचला सुरुवात होईल.
भिवंडीमध्ये ATM कार्डची अदलाबदली करून फसवणूक करणाऱ्या दोघांना अटक झाली आहे. त्यांच्याकडून वेगवेगळ्या बँकांचे 35 ATM cards त्यासहित रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपींना 24 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चोपड्यामधील उमरटी गावातील जमावानं पोलीस पथकावर हल्ला केला होता. त्यामध्ये एका पोलीस नाईकाचं अपहरण करून त्या आरोपीला सोडवण्यासाठी धमकी दिली होती. देशी कट्टे आणि तस्करी प्रकरणी हे पोलीस आरोपींच्या शोधात आले होते. दरम्यान पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. न्यू इंडिया बँकेला ए ग्रेड देणाऱ्या सीएची चौकशी झाली आहे. या बँकेला सीए अभिजित देशमुख यांनी गेले 2 वर्ष सलग ए ग्रेड दिलेला आहे आणि त्यामुळे हे ग्रेड कोणत्या आधारावर दिला गेला या संदर्भातली चौकशी आता केली जाते. दरम्यान बँकेने सादर केलेल्या कागदपत्रांचा तपास सुद्धा सुरू आहे. इतर ऑडिटर्सना सुद्धा समन्स बजावण्यात येणार आहे. नवी मुंबईमध्ये भाजपच्या सभासद नोंदणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे नेते रवींद्र चव्हाण, आमदार विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेमध्ये येत्या काळामध्ये आणखी सदस्य नोंदणी वाढवण्यासंदर्भात चर्चा झाली. पालघरमधील सफाळे पोलिसांकडून पारगावमध्ये जनसंवाद अभियान आणि सायबर गुन्हे मुक्त गाव या मोहिमेअंतर्गत आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी पोलिसांनी सायबर क्राईम, आर्थिक गुन्ह्यांचे प्रकार आणि खोट्या कंपन्यांकडून देण्यात येणारी आमिष या संदर्भात ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. ठाणे जिल्हा परिषदेच्या मार्फत जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये 160 पशुपक्ष्यांचा समावेश असणार आहे. भिवंडीमधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात हे प्रदर्शन भरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही छावा चित्रपटानं मोहिनी घातल्याचं दिसायला मिळालं.
मराठी भाषा के
मोदी यांनी छावा चित्रपटाचा उल्लेख करताच दिल्लीच्या विज्ञान भवनात जय भवानी जय संभाजी महाराज अशा घोषणा देण्यात आल्या.
इस गौरवशाली कार्यक्रम का आयोजन हो रहा है.
टाळ्यांच्या कडकडाटामध्ये उपस्थितांनी दाद दिली आणि यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा परिचय शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीनं करून दिल्याचं त्यांनी म्हटलंय.
अखिल भारतीय मराठी आज दिल्ली की धरती पर मराठी भाषा के इस गौरवशाली कार्यक्रम का।
अकोल्यामध्ये एका अज्ञात व्यक्तीनं कबुतरांच्या लाकडी पिंजऱ्याला आग लावली. यामध्ये जवळपास 50 कबुतरांचा जळून मृत्यू झालाय. अकोला शहरातील नायगाव परिसरातली ही घटना आहे. अमरावतीच्या रिद्धपूर इथल्या मठामध्ये अल्पवयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आला. मुलीवर सख्या मामानंच अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी शिरखेड पोलिसांनी नराधम मामाला अटक केली आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 4 आरोपींना अटक झाली आहे. उल्हासनगरमध्ये गुन्हे शाखेनं कारवाई करत घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. आरोपीकडून सोन्याच्या दागिन्यांसहित 21,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पंकज राजपूत असं या आरोपीचं नाव असून पुढील कारवाईसाठी त्याला रबाळे पोलिसांकडे सुपूर्द केलं जाणार आहे.
शिर्डीमधील राहती इथल्या तालुक्यामध्ये प्रियकरानं प्रेयसीची क्रूर हत्या केलेली आहे. कोयत्याचे वार करून प्रेयसीची हत्या करण्यात आलेली आहे. या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आता त्याला ठाण्यामध्ये हजर केलेलं होतं. त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. आता पुढचा तपास सुरू आहे. दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्गमध्ये भराडी देवीचं दर्शन घेतलंय. राज्यातील जनता सुखी व्हावी, देवीच्या कृपेनं जिल्ह्यामध्ये समृद्धी यावी असं साकडं त्यांनी देवीचरणी घातलेलं आहे. लखनौमध्ये चालत्या वाहनाला आग लागली. लखनौच्या वसंत कुंज या परिसरामध्ये ही घटना घडली आहे. चालकानं प्रसंगावधान राखत गाडीतून उडी मारल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. नवी दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता राष्ट्रपती भवनामध्ये दाखल झाल्या. यावेळी त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतलेली आहे. राष्ट्रपतींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होताच रेखा गुप्ता यांनी मोठा निर्णय घेतलाय. माजी मुख्यमंत्री आतिशी आणि मंत्र्यांच्या वैयक्तिक कर्मचाऱ्यांच्या सेवा समाप्त केलेल्या आहेत. तसंच सरकारनं इतरत्र नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना तातडीनं रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. बहुजन समाज पक्षाचे मायावती यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेसनं दिल्लीमध्ये भाजपची बी टीम म्हणून निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. उत्तर प्रदेशातील संभलमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या प्रकरणी पोलिसांनी 124 आरोपींविरोधात न्यायालयामध्ये एकूण 1200 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. या हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी 12 FIRs नोंदवलेले असून त्यामध्ये 2750 लोकांना आरोपी बनवण्यात आले. उत्तर प्रदेशाच्या गाझियाबादमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या वसाहतींवर प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. यामध्ये बेकायदेशीरपणे बांधकाम केलेल्या वसाहतीवर बुलडोझर चालवण्यात आलाय. ब्राझीलमध्ये पुरामुळे परिस्थिती बिघडली आहे. रस्त्यांचं नद्यांमध्ये रूपांतर झालंय. पुराच्या पाण्यामध्ये गाड्या सुद्धा अडकलेल्या आहेत आणि त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नॉर्थ कॅरोलिनामध्ये बर्फवृष्टीची छायाचित्र समोर आली आहेत. शहरामध्ये सर्वत्र बर्फाची चादर पसरली आहे. त्यामुळे शहर पांढऱ्या चादरीनं झाकून गेल्याचं पाहायला मिळतंय. प्रयागराजमध्ये शाळांची सुट्टी वाढवण्यात आली असून आता 26 फेब्रुवारीपर्यंत 8वीचा वर्ग ऑनलाईन पद्धतीनं चालू राहणार आहे. तर फक्त शिक्षकांची शाळेमध्ये हजेरी असेल.